तर नक्कीच कोणकोणत्या जिल्ह्यांना राहील आणि कसा पाऊस राहील, सोयाबीन काढणीत काही अडचण येईल का?
थोडं हे होणार ना, विदर्भात पाऊस येणारच आहे.
हा सर.
पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ
हो सर, कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहू शकतो आणि कशा प्रकारे हा पाऊस राहू शकतो?
जास्त राहीन. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बुलढाणा,
हां सर. हां. हां सर.
बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर इकडे जळगाव,
हां सर.
ह्या पट्ट्यामध्ये 4 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत पाऊस आहे.
हां सर. नक्कीच हा कशा स्वरूपाचा पाऊस राहू शकतो सर? हा मुसळधार का अतिमुसळधार का अतिवृष्टी?
मग फक्त तिकडं अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आहे तर जोरात आहे तिकडं, आणि अलीकडे अलीकडं रिमझिम येणार आहे मग.
हां. हां सर, बरोबर. आणि मराठवाड्यात जर म्हणायचं म्हटलं सर तर मराठवाडा असो, खानदेश असो, या भागात कसं राहील?
इकडं कमी राहणार आहे, इकडं तुरळक तुरळक राहणार कुठं कुठं.
हां सर. हां सर. नक्की सोयाबीन शेतकऱ्यांसाठी काय सांगाल सर तुम्ही म्हणजे या?
फक्त शेतकऱ्याला म्हणा 7 तारखेच्या नंतर काय होणार, धुई धुकी येणार आहे. 7च्या नंतर पाऊस उघड न उघड कमी होणार आहे. 7च्या नंतर बऱ्याच महाराष्ट्रातून बऱ्याच भागातून पाऊस निघेल.
हां सर.
10ला बऱ्याच ठिकाणाहून जाईल आणि 15ला मात्र 15 ऑक्टोबरला राज्यातूनच बाहेर जाईल पाऊस.
15 ऑक्टोबरपासून.
तसं 7 पासूनच निघायला सुरुवात होणार आहे.
हां सर, नक्कीच. आता देखील म्हणजे सकाळी सकाळी आणि रात्री थंडी जाणवती थोडीफार आणि दवबिंदू देखील पडत आहे सर.
हो ना,
हां सर, नक्कीच. म्हणजे जवळपास सर असं म्हणता येईल की एवढं मोठं पावसाचं काही संकट नाही.
फक्त 4, 5, 6, 7चा थोडा पाऊस आहे, हे फक्त पूर्व विदर्भातच जास्त आहे,
हां. पूर्व विदर्भात.
पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. आणि त्याच्यानंतर काय होणार आहे, इकडं परभणी जिल्ह्यात काही, जालना जिल्ह्यात तुरळक तुरळक कुठंतरी पडणार आहे, संभाजीनगरकडं, मग इकडं धुळे जिल्ह्यात एक थोडा आहे, नंदुरबारकडे एक आहे, नाशिककडे एक थोडा पडेल,
हां. हां. हां सर, नक्कीच सर.
लय मोठा नाही पडणार असा.
हां सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना मला हे अगोदर सांगायचं होतं आपल्या रेकॉर्डिंग सुरू म्हणजे आपले जे होण्या अगोदर म्हणजे हवामान अंदाज विचारण्या अगोदर आपण नक्कीच सर या पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे अंदाज दिलेले आहेत सर. नक्कीच यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे सर आणि त्यासाठी मी तुमचे आभार देखील मानतो सर. आणि नक्कीच शेतकरी तुमचे म्हणजे खूप आभारी आहेत सर आणि आम्हाला देखील यामुळे प्रोत्साहन भेटतं सर, शेतकऱ्यांच्या चांगले चांगले कमेंट्स येतात तर.
हो ना, शेतकऱ्याला म्हणा आता 7 तारखेच्या नंतर सुरू करा सोयाबीन काढायला, काय हरकत नाही.
हां सर, नक्कीच. आणि माझं देखील
यात आता या 4-5 दिवसात बी जमते आता 3, 4, 5, 6 तारखेला तर काढून काय करावं लागेल, दुपारच्या नंतर झाकून ठेवावं लागेल.
हा म्हणजे सोंगणीसाठी वेळ आहे समजा मिळू शकतो यामध्ये, एवढा काही मोठ्या स्वरूपाचा पाऊस नाही.
हा, फक्त उगाच थोडं काय होणार आहे, येणार आहे, एवढा काय मोठा नाही, घाबरण्यासारखा तसा पाऊस काय नाही येणार.
हा जवळपास 70 ते 80% निघून गेल्यासारखाच आहे समजा पाऊस.
हो,
तर नक्कीच थंडीला कधी सुरुवात होईल का याबाबत काही अंदाज?
थंडी तशी ना काही ठिकाणी ना 15 ऑक्टोबरच्या नंतर देखील थोडी थंडी जाणार सुरुवात होईल.
हां सर.
मग ती थंडी तशी वाढत वाढत जाईल आणि 2 ऑक्टोबर 2 नोव्हेंबरला म्हणजे खूप थंडी राहील.
हां सर. 2 नोव्हेंबर.
शेतकऱ्यांनी आता काय करायला पाहिजे, हे सोयाबीन निघायला की पेरणीची तयारी करायला पाहिजे.
हां सर, नक्की सर.
जमीन मग काय होते, हडकती जमीन,
हां सर.
जमीन हडकल्यानंतर पुन्हा उगवत नाही, हे होते प्रॉब्लेम येतात. म्हणून रान काय होते, लय पाऊस पडलेला म्हणून निब्बर येतील.
हां सर. तर नक्कीच कोणकोणत्या जिल्ह्यांना राहील आणि कसा पाऊस राहील? सोयाबीन काढणीत काही अडचण येईल का?
थोडं हे होणार नाही, विदर्भात पाऊस येणारच आहे.
हां सर.
पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ
हो सर. कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहू शकतो आणि कशा प्रकारे हा पाऊस राहू शकतो?
जास्त राहीन. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बुलढाणा,
हां सर. हां. हां सर.
बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर इकडे जळगाव,
हां सर.
ह्या पट्ट्यामध्ये 4 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत पाऊस आहे.
हां सर. नक्कीच. हा कशा स्वरूपाचा पाऊस राहू शकतो सर? हा मुसळधार का अतिमुसळधार का अतिवृष्टी?
मग फक्त तिकडं अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आहे तर जोरात आहे तिकडं, आणि अलीकडे अलीकडं रिमझिम येणार आहे मग.
हां. हां सर, बरोबर. आणि मराठवाड्यात जर म्हणायचं म्हटलं सर, तर मराठवाडा असो, खानदेश असो, या भागात कसं राहील?
इकडं कमी राहणार आहे, इकडं तुरळक तुरळक राहणार कुठं कुठं.
हां सर. हां सर. नक्की.
फक्त
सोयाबीन शेतकऱ्यांसाठी काय सांगाल सर तुम्ही म्हणजे या?
शेतकऱ्याला म्हणा 7 तारखेच्या नंतर काय होणार, धुई धुकी येणार आहे. 7च्या नंतर पाऊस कमी होणार आहे. 7च्या नंतर बऱ्याच महाराष्ट्रातून बऱ्याच भागातून पाऊस निघेल.
हां सर.
10ला बऱ्याच ठिकाणाहून जाईल आणि 15ला मात्र 15 ऑक्टोबरला राज्यातूनच बाहेर जाईल पाऊस.
15 ऑक्टोबरपासून.
तसं 7 पासूनच निघायला सुरुवात होणार आहे.
हां सर, नक्कीच. आता देखील म्हणजे सकाळी सकाळी आणि रात्री थंडी जाणवती थोडीफार आणि दवबिंदू देखील पडत आहे सर.
हो ना,
हां सर, नक्कीच. म्हणजे जवळपास सर असं म्हणता येईल की एवढं मोठं पावसाचं काही संकट नाही.
फक्त 4, 5, 6, 7चा थोडा पाऊस आहे, हे फक्त पूर्व विदर्भातच जास्त आहे,
हां. पूर्व विदर्भात.
पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. आणि त्याच्यानंतर काय होणार आहे, इकडं परभणी जिल्ह्यात काही, जालना जिल्ह्यात तुरळक तुरळक कुठंतरी पडणार आहे, संभाजीनगरकडं, मग इकडं धुळे जिल्ह्यात एक थोडा राहील, नंदुरबारकडे एक राहील, नाशिककडे एक थोडाफार.
हां. हां.
हां सर, नक्कीच सर.
लय मोठा नाही पडणार असा.
हां सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना मला हे अगोदर सांगायचं होतं आपल्या रेकॉर्डिंग सुरू म्हणजे आपले जे होण्या अगोदर म्हणजे हवामान अंदाज विचारण्या अगोदर आपण नक्कीच सर या पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे अंदाज दिलेले आहेत सर. नक्कीच यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे सर आणि त्यासाठी मी तुमचे आभार देखील मानतो सर. आणि नक्कीच शेतकरी तुमचे म्हणजे खूप आभारी आहेत सर आणि आम्हाला देखील यामुळे प्रोत्साहन भेटतं सर, शेतकऱ्यांच्या चांगले चांगले कमेंट्स येतात तर.
हो ना, शेतकऱ्याला म्हणा आता 7 तारखेच्या नंतर सुरू करा सोयाबीन काढायला, काय हरकत नाही.
हां सर, नक्कीच. आणि माझं देखील
यात आता या 4-5 दिवसात बी जमते आता 3, 4, 5, 6 तारखेला तर काढून काय करावं लागेल, दुपारच्या नंतर झाकून ठेवावं लागेल.
हा म्हणजे सोंगणीसाठी वेळ आहे समजा मिळू शकतो यामध्ये, एवढा काही मोठ्या स्वरूपाचा पाऊस नाही.
हा, फक्त उगाच थोडं काय होणार आहे, येणार आहे, एवढा काय मोठा नाही, घाबरण्यासारखा तसा पाऊस काय नाही येणार.
हा जवळपास 70 ते 80% निघून गेल्यासारखाच आहे समजा पाऊस.
हो,
तर नक्कीच थंडीला कधी सुरुवात होईल की याबाबत काही अंदाज?
थंडी तशी ना काही ठिकाणी ना 15 ऑक्टोबरच्या नंतर देखील थोडी थंडी जाणार सुरुवात होईल.
हां सर.
मग ती थंडी तशी वाढत वाढत जाईल आणि 2 ऑक्टोबर 2 नोव्हेंबरला म्हणजे खूप थंडी राहील.
हां सर, 2 नोव्हेंबर.
शेतकऱ्यांनी आता काय करायला पाहिजे, हे सोयाबीन निघायला की पेरणीची तयारी करायला पाहिजे.
हां सर, नक्की सर.
जमीन मग काय होते, हडकती जमीन,
हां सर.
जमीन हडकल्यानंतर पुन्हा उगवत नाही, हे होते प्रॉब्लेम होते. म्हणून रान काय होते, लय पाऊस पडलेला म्हणून निब्बर येतील.
तर नक्कीच कोणकोणत्या जिल्ह्यांना राहील आणि कसा पाऊस राहील, सोयाबीन काढणीत काही अडचण येईल का?
थोडं हे होणार ना, विदर्भात पाऊस येणारच आहे, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ
हां सर. हो सर, कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहू शकतो आणि कशा प्रकारे हा पाऊस राहू शकतो?
जास्त राहीन. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बुलढाणा,
हां सर. हां. हां सर.
बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर इकडे जळगाव,
हां सर.
ह्या पट्ट्यामध्ये 4 तारखेपासून.